जगातली सर्वात घातक संघटना जर कुठली असेल तर ती आर एस एस आहे. हे तुमच्या बहिणी मला असं म्हणायच्या की सर, आम्ही संघाचे लोक आहोत, संघाचा प्रचारक आमच्या घरी राहिला की त्याला त्याच्याशी आम्हाला झोपावंच लागतं. आणि एन एम नावाचा माणूस पहिल्यांदा त्याच्या आयुष्यात आला आणि त्याच्यापासून अनेक लोकांनी त्याला भोगलं.
जय भारत, मी शीतल, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, दोन दिवसापूर्वी आर एस एसचे वास्तविक चरित्र उघड करणारी घटना समोर आली आहे. एक सॉफ्टवेअर इंजिनियर आर एस एसच्या लैंगिक अत्याचाराला कंटाळून आत्महत्या करतो. ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि या प्रकरणावरती पहा माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी आर एस एस वर केलेले गंभीर आरोप.
मी तर असं म्हणेल आता की ज्यांनी ज्यांनी बायका सोडल्यात त्यांचा सुद्धा इतिहास तपासला पाहिजे का त्यांनी पुढे काय केलं, हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे की जगातली सर्वात घातक संघटना जर कुठली असेल तर ती आर एस एस आहे. हे तुमचं सामाजिक शोषण करतात, हे देवळाच्या माध्यमातून तुमचं आर्थिक शोषण करतात, हे पक्षाच्या माध्यमातून आणि धर्माच्या नावाने राजकारण करून तुमचं राजकीय शोषण करतात, हे तुमचं शारीरिक शोषण करतात. पण आज या मुलाच्या निमित्ताने त्यांनी ते पत्र लिहून इंस्टाग्रामवर टाकलं आणि मग आत्महत्या केली. त्याच्यावर तीन चार वर्षापासून अत्याचार झाले. तो I T engineer झाला, पण त्याच्या मनात हे शल्य होतं की कोण एन एम नावाचा माणूस पहिल्यांदा त्याच्या आयुष्यात आला आणि त्याच्यापासून अनेक लोकांनी त्याला भोगलं, उपभोगलं. त्याचं पंधरा सोळा पानाचं पत्र माझ्या हातात आहे. त्याच्या प्रत्येक पानावर आर एस एस नाव आहे. आजही केरळात डाव्याचं सरकार आहे तरी त्या फिर्यादीमध्ये आर एस एसचं नाव नाही आणि प्रत्येक पक्ष त्यांच्या दबावाखाली आहे. मी अनेक आंदोलनं केली. त्या आंदोलनामध्ये अनेक माझ्या ब्राह्मण बहिणी माझ्याबरोबर आंदोलनात असायच्या. त्या बहिणी मला असं म्हणायच्या की सर, आम्ही संघाचे लोक आहोत, संघाचा प्रचारक आमच्या घरी राहिला की त्याला त्याच्याशी आम्हाला झोपावंच लागतं आणि आमची ही लहानपणापासूनची परंपरा आहे. मधोक म्हणून बलराम मधोक नावाच्या त्यांच्या संघाच्या अध्यक्षाने वाजपेयीवर लिहिलंय, हा बदफैली होता, त्याच्या घरी जर गेलं तर दारूच्या बाटल्या आणि पुरीशिवाय काही मिळत नव्हतं, हे त्यांनी लिहिलेलं आहे. तेव्हा यांचं जे कॅरेक्टर आहे झाकून ठेवलेलं, म्हणजे आता मीडिया त्यांचा आहे, सगळ्या संवैधानिक त्यांच्या संस्था आहेत, इथपर्यंत यांची जी मजल गेली आहे कशा
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.